नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
मी नंदू राऊत,
बरं, पत्ता?
गुरुद्वाराजवळ वाशिम.
प्रॉपर वाशिममध्ये.
हो सर.
ओके. किती जनावरांचं व्यवस्थापन बघता सर तुम्ही?
मी 3-4 जनावर आहे सर. 3 म्हशी आहेत, 2 गाई आहेत समजा.
हो, 2 गाई आहेत.
हो, म्हणजे ही एक गाय आणि एक कारवड आहे.
बरं, कालवड आहे. बरं, आता मिल्क चार्जर तुम्ही वापरता, कधीपासून वापरताय सर?
मला 7-8 महिने झाले.
8 महिने झाले असतील. बरं, म्हणजे या गाईसाठी वापर सुरुवात केला होता का?
नाही, हिच्या आधी या म्हशीसाठी केला होता वापर.
बरं, हां हां हां.
ही घरची म्हैस होती, रिझल्ट चांगले यायला लागले.
बरं, काय बदल झाले तुम्हाला म्हशीमध्ये?
बराच काही बदललं आहे सर, म्हणजे दुधामध्ये, शेणामध्ये, त्याच्यानंतर ते शायनिंगमध्ये आणि त्यांची पचनक्रिया पुन्हा व्यवस्थित.
ओके, पचनक्रिया व्यवस्थित व्हायला लागली. या गाईचा काय अनुभव आला होता?
गाई सर ही भाकड काळात आपल्याजवळ यांच्या थ्रू आली होती समजा.
बरं, ओके.
तर मग मी त्या म्हशीवर चालूच होतं, हिच्यावर चालू केला मग प्रयोग.
बरं, हां.
तर हिची म्हणजे बरंच कायापालट झाला हिचा.
काय समस्या काय होती या गाईला?
समस्या आणि खाली होती आणि खूपच ही हे होती, रोड होती एकदम.
म्हणजे तब्येत नव्हती व्यवस्थित.
हो,
ओके. मग किती महिने चारला आणि काय काय बदल झाले तुम्हाला दिसलेले?
हिला आता समजा 7-8 महिने झाले सर चालू, आणि रिझल्ट तुमच्या समोरच आहे आता.
8 महिन्यापासून वापरतायत. किती प्रमाण देत आहे? रिझल्ट तर आहेत, आपण ते आधीचे फोटो बघूयातच.
म्हणजे गाभणही राहत नव्हती ती, त्याच्यामुळे ते आणि म्हणजे इतकी होती की जसं जर धक्का दिला तर ती पडून जाईल अशी तिची कंडिशन होती.
हो, ओके.
आणि तिचं जे म्हणजे भाकड जो काळ होता म्हणजे त्याच्यामुळे त्या ट्रीटमेंटमुळे ती गाभणही राहिली आणि आज म्हणजे समोर आहेच.
हो हो, बरं. म्हणजे ज्यांच्याकडे हे गाय होती ते वैतागले होते थोडक्यात.
हो, म्हणजे गाभण राहत नव्हती, बरेच प्रयत्न केले त्यांनी, AI वगैरे केलं, नॅचरली केलं, ते काही जमत नव्हतं.
बरं, हो,
मग त्यांनी शेवटी आम्हाला सांगितलं बा गाभण आहे.
हां
यांना म्हटलं बा ती गाभण आहे नाही हे सांगता येत नाही, म्हणजे आपण असं धरू की खाली आहे, तर ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही, आपण म्हणजे एक सेवा, गाईची सेवा म्हणून आपण ती घेऊन येऊ आणि जर घडलं तर फारच चांगलं, नाही तर मग आपण सेवा म्हणून तिची चालू ठेवू.
हां हां, खाली आहे. हो, चालू करू या बरोबर.
त्या बेसवर ते घेऊन आलो आणि त्या मिल्क चार्जरच्या म्हणजे किमयाने ती आज समजा गाभण आहे आणि तयारी तर तुम्हाला दिसतच आहे.
ओके. आणि ते भाकड किती आधीपासून होता तिचा?
ती बहुतेक साधारणतः म्हणजे त्यांनी एक्झॅक्ट तर नाही पण साधारणतः 1.5-2 वर्ष खाली राहिली असेल ती त्यांच्याकडे.
सलग 2 वर्ष खाली राहिली होती आणि ते वैतागले होते म्हणून त्यांनी द्यायचा निर्णय घेतला.
हो बिलकुल, कारण की ते म्हणजे काही जरी झालं कसं आहे, कोणाकडे रिकामं ढोरं म्हटलं की ते कोणाला सहन होत नाही, म्हणजे चारा पाणी असेल, आलप असेल तर मग ते होत नाही.
बरोबर आहे, बरोबर. हो हो हो
त्यांच्याकडे बाकी इतरही 2-3 गाई होत्या, मग ती त्याची व्यवस्था मग त्यांची व्यवस्था केली आणि गडी माणसाचं काम तर ते काही हिच्याकडे लक्ष द्यायचं नाही, टाकलं का टाकलं नाही टाकलं का, रिकामी असल्यामुळे मग कोणी दूध देणारा असलं तर खायला कमी टाकलं की लगेच संध्याकाळी दूध कमी निघते, मग तिला बरोबर तेवढं खायला द्यावंच लागतं.
हो, बरोबर. हो हो हो,
त्या तुलनेत इथे सगळं मग तिचं म्हणजे विस्कळीत झालं आणि तब्येत खूप खराब झाली.
ओके.
पण यांच्याकडे आल्यानंतर आणि त्या मिल्क चार्जरमुळे तिचं भाग्य उघडलं किंवा आमचंही भाग्य उघडलं, म्हणजे आम्हाला तिची सेवा करायला मिळालं.
हो, बरोबर, नक्कीच. जी कल्पना होती.
मी राम सरांचे ते व्हिडिओ वगैरे पाहायचो आणि मग मी याच्याशी चर्चा करून मुलाशी, तर ते आम्ही म्हशीवर प्रयोग केला तो.
ओके. हो हो. बरं, म्हणजे तुम्ही गाय घ्यायच्या आधी म्हशीला वापर केला होता का?
हो हो,
ओके. तर मग म्हशीमध्ये काय काय बदल झाला? एका म्हशीला वापरलं का आधी?
एकाच म्हशीला.
बरं, त्या एका म्हशीमध्ये काय काय बदल जाणवले होते?
फॅट वगैरे वाढला दुधाचा आणि शेणाचं प्रमाणसुद्धा वाढलं सर.
हो. शेण, ओके, घट्ट यायला लागलं.
हो, घट्ट यायला लागलं, चांगलं म्हणजे व्यवस्थित यायला लागलं. हो, आणि दुसरं म्हणजे ते कलर, ते कलरमध्ये फरक, स्किन चमकायला लागली.
क्वालिटी, हां हां, स्किन चमकायला लागली. ओके. मग ते तुम्हाला माहीत होतं मिल्क चार्जर त्यावेळेस?
हो
ओके. मग सरांनी सजेस्ट केल्यावर तुम्ही धाडस केलं की हे गाय आपण घ्यायची आता.
हो,
ओके. मग घेतल्यावर पहिल्या दिवसांपासून वापर केला केलं?
पहिल्या दिवसापासून.
ओके. म्हणजे 8 महिने झाले तुमच्याकडे आहे ती.
हो, सध्या 8 महिने
ती सर तुम्ही सांगत होता की ती भरलेली असताना सांगितलं आणि गाभण नाही सांगितलं होतं, तर गाभण निघाली होती का मग?
हो, नाही गाभण नाही,
खाली होती सर.
खाली निघाली होती.
खाली होती ती. मग यांनी आणल्यानंतर मग तिला 2-3 महिने खाली गेले असतील तिचे, तरी पण ते जमून गेलं मग.
अच्छा. हो हो, जमून गेलं. ओके. मग मिल्क चार्जर तुम्ही किती प्रमाणात देता सर तिला
मी 150 ग्रॅम देतो तिला. सुरुवातीला 300 ग्रॅम दिलं, म्हणजे 150-150.
दिवसाला? हो, बरं.
हो, सकाळी 150, संध्याकाळी 150. असं मी एक महिनाभर दिलं सर तिला.
ओके. कंटिन्यू 300 ग्राम.
हो हो, सुरुवातीला.
बरं. मग एवढं धाडस कसं काय केलं सर तुम्ही? आता जर बघितलं, सरांनी आत्ताच बोलण्यात एक गोष्ट आपल्याला सांगितली की खाली जनावर पाळणं म्हणजे आपल्याला बोजा करून घेणं आहे कर्जाचा, बरोबर की नाही?
हो ना, हो ना.
किंवा स्वतःचं इन्व्हेस्टमेंट त्यामध्ये लावावी लागते.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ती गाय सांभाळण्याची धाडस किंवा जबाबदारी स्वीकारली, त्याबद्दल अभिनंदन, तुमचं कौतुक पण करावं तेवढं कमीच आहे, परंतु कसं काय तुम्ही एवढं धाडस केलं?
ते कसं आता ते अशा दिवशी ती आपल्या इथे आली हनुमान जयंती या दिवशी, तर मी समजलं आता मारुतीचा काही प्रसाद म्हणून तिला एक्सेप्ट केलं मी.
हो, हां, अरे वा,
आणि ती आल्यानंतर ह्या 2 म्हशी पण झाल्या सर आपल्या.
हो का?
हो, म्हणजे जनावर वाढतच गेले मग.
हां हां, बरं, वाढत गेले.
हो, ती कारवड पण आमच्या शिंदे साहेबांनी दिली ती.
अच्छा अच्छा, बरं. मग तर मिल्क चार्जरचा रोल काय वाटतो तुम्हाला?
खूप चांगला रिझल्ट आहे सर त्याचा.
हो
आणि लोकांना वाटत असेल महाग पडते म्हणून, माझ्या दृष्टीने बिलकुल महाग नाही, कारण की त्याचे अनगिनत फायदे आहेत.
हो हो, ओके.
हो, आणि ते मी अनुभवावरून सांगू राहिलो.
स्वतः अनुभव घेताय तुम्ही.
हो,
बाकी त्या म्हशीचा काही दूध वगैरे सुरू होतं का ज्या वापरता त्यावेळेस?
तेव्हा दूध वगैरे सुरू होतं सर.
बरं, काही बदल वाटतो का दुधामध्ये वगैरे?
बिलकुल बिलकुल, फॅट वगैरे एकदम भरपूर यायचा, 11-12 पर्यंत फॅट भरायचं सर ती.
काय म्हशीचा?
हो, आणि बरेच फायदे.
ओके, बरं.
म्हणजे ज्यावेळेस ही गाय आपण या गाईचं बोललो होतो तर आधी त्यांनी भरपूर दवाखाना केला होता त्यांच्या आधीच्या मालकांनी, बरोबर आहे? खर्च वगैरे दवाखान्यावर डॉक्टरवर भरपूर केला होता. ज्यावेळेस तुमच्याकडे ती आली तर त्यावेळेसपासून काय अनुभव आहे दवाखान्याची किंवा डॉक्टरांच्या खर्चाबाबत?
काहीच नाही, एक रुपयासुद्धा नाही सर.
म्हणजे या गायीवर तुम्ही डॉक्टरांचा खर्च नाही केला काही?
नाही, फक्त तिला भरते वेळेसच जो खर्च झाला असेल तो झाला,
AI करणे, AI करणे बस.
हां, बस, बाकी दुसरं काहीच नाही, सलाईन किंवा डॉक्टर इंजेक्शन, फक्त मिल्क चार्जर तुम्ही वापरता.
बाकी काय काहीच नाही, काही काही नाही, काहीच नाही. हो
बरं, कसं काय शक्य वाटतं सर तुम्हाला एवढं सगळे चमत्कार, जे जिथं सगळं विज्ञान संपलं असं आपण म्हणतो त्यात मग या जडीबुटीनं काय अशी कमाल केली असं वाटतं?
हो. कमाल म्हणजे सर त्याच्यापासून फायदेच एवढे आहेत की ते आता तुमच्या समोरच दिसते ते.
हो, समोर आहे, बरोबर आहे. काय अनुभव आहे सर तुमचा?
माझ्याकडे गाय तर ती फुगली होती, त्याला काय पिठाचं काहीतरी खाल्लं, ते कुठलं पीठ कोण चारला असं खाल्लं, गच्चा बसला.
बरं, हो हो,
आम्ही तिच्यावर सलाईन, तर तिच्या पोटात ते सुया टोचून ते हवा काढण्याचं म्हणून ते मग डॉक्टर म्हणे बाबा पाईप टाकून पाणी काढणं, ते काही निघलं नाही.
हां हां, हो, हम्म.
यांच्याकडे आलो, यांना ते पुड्यात दिल्या सकाळी.
हां, मिल्क चार्जर, हां,
हो, सकाळी 150, संध्याकाळी 150, अशा 3 दिवस चालल्या.
हो, हां,
तर आता सध्या ओके गाय दुधावर बी समजा आता येऊन राहिली.
ओके, येत आहेत, बरं, Okay okay.
बाकी काही नाही, पहिला वेळचा अनुभव येतो.
तुम्ही तिथं काय अनुभव आला तुमचा विशेष?
नाही, माझंही असंच माझ्याकडे एक साहिवाल गाय आणलेली होती मी राजस्थानवरून.
हो, बरं बरं,
तर ती आता माझ्याकडे जवळपास 1.25 ते 1.5 वर्ष झालेलं आहे.
हो,
तर दूध भरपूर आहे, पण गाभण नव्हती राहून राहिली.
ओके, बरं बरं, हां,
तर त्या ह्याच्यात मग यांनी नंदूभाऊनीच मला सजेस्ट केलं की बा तुम्ही म्हणे हे सुरू करा.
हो हो,
तर म्हटलं ठीक आहे, पण ते महाग आहे. जसं की बा महाग एवढं म्हणजे बाकी मी ज्या आहेत जे मेडिकलवर आपल्याला भेटतात ते मिल्क म्हणजे मिनरल्स वगैरे ते मी भरपूर दिले म्हणजे दुधावर असताना सुद्धा, पण ते गाभणच नाही राहून राहिली.
हां हां, बरोबर आहे, हां हां, बरोबर, हो
म्हणजे बरेच वेळा AI केली पण ते काही राहतच नव्हते.
हो, बरोबर,
मग यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही याला एकदा सुरू करून पहा म्हणे.
हम्म, हम्म.
म्हटलं ठीक आहे. तर माझ्या बाकी जे आहे त्यात फॅट वगैरे मला दूध वगैरे चांगलं होतं, पण जो मेन माझा मुद्दा होता की गाभण न राहणे, तर त्या याच्यावर मी सुरू केलं.
ओके, हम्म, हम्म, भाकड काळ, ओके,
पण त्याच्यानंतर मला म्हणजे माझ्या गायींमध्ये बराचसा म्हणजे फरक जाणवायला लागलेला आहे. म्हणजे चमक चांगली आलेली आहे, जे डायजेशन आहे ते एकदम व्यवस्थित होऊन राहिलेलं आहे.
हो, ओके,
आणि जी म्हणजे आता ट्रीटमेंट केल्यानंतर म्हणजे मी 4-5 महिने झाले सुरू केलं, पण आता मला म्हणजे आता जवळपास 1.5 ते महिन्याच्या वर ते झालं बहुतेक, आता गाभण राहिली असा एक माझा अंदाज आहे.
हम्म, ओके
कारण की तिचे जे आहे लक्षण म्हणजे जे दिसतात ते दिसून राहिले की गाभण राहिल्यासारखे.
okay okay. Sir, milk चार्जरची माहिती तुम्हीच दिली वडिलांना, बरोबर ना? कुठून मिळाली माहिती तुम्हाला?
माहिती सर यूट्यूबवरून.
यूट्यूबवरून का?
हां.
बरं, व्हिडिओ तुम्ही बघितले आणि सजेस्ट केला.
हां.
आता तुम्ही व्यवस्थापन बघता ना गोट्याचं, काय काय बदल झाले मिल्क चार्जर आणि काय फायदे वाटतं तुम्हाला?
हो. फायदे आणि बदल म्हणजे चमक, त्याच्यानंतर शेणात वास नाही येणे, त्याच्यानंतर दुधामध्ये पण खूप बदल झाले सर.
हां, ओके. दुधात काय काय बदल जाणवतात?
फॅट, त्याच्यानंतर चव, आणि चव पण सुधारली,
म्हणजे चव पण सुधारली तिची. ओके ओके. मिल्क चार्जरमध्ये तुम्हाला असं विशेष काय बदल वाटतं? एक तर तिची तब्येत सुधारली.
तब्येत पण सुधारली आणि तिचं जे डायजेशन ते पण खूप चांगलं झालं.
ओके ओके.
त्याच्यानंतर तिचं जे शायनिंग कोट, कलर कोट तो पण व्यवस्थित झाला.
हो. ओके.
स्ट्रेस वगैरे कमी झाला.
ट्रेस, तिचा जो चेहऱ्यावरचा ट्रेस आहे तो पण कमी झाला.
हो.
आणि बरेच
एकंदरीत ज्या काही समस्या आपण बघतो गोठा व्यवस्थापनामध्ये त्या तुमच्या दूर झाल्या का असं सगळ्या प्रमाणात?
हो हो हो, बिलकुल दूर झाला सर. म्हणजे जनावरांमध्ये ॲग्रेसिव्हपणा जो होता, आता ही खूप म्हैस ॲग्रेसिव्ह आहे, पण
ॲग्रेसिव्ह.
हां हां,
तिचा म्हणजे 90% ॲग्रेसिव्हपणा कमी झाला.
कमी झाला.
हो हो, ती 2 ठिकाणाहून परत आलेली म्हैस आहे सर.
बरं, म्हणजे ती समाधानी आहे म्हणजे?
म्हणजे ती व्याल्यानंतर ती ॲग्रेसिव्ह असल्यामुळं त्या लोकांनी ती ठेवलीच नाही.
हां हां, अच्छा, ओके.
एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी, मग तिसऱ्या ठिकाणाहून आपल्या म्हणजे आपल्याजवळ आली ती तिसऱ्या वेळेस.
बरं, हां हां हां.
तर ते तुम्ही पाहिलं, खूपच शांत आणि एकदम ही आहे, काहीच त्रास नाही, ना पानवायला देत ना कशाला
त्रास काहीच देत नाही.
म्हणजे आधी असं उभं नाही राहू द्यायची ती, जर तिच्या मागे सुद्धा आपण जर उभं राहिलो,
नाही.
हां हां
त्यांनी घेतली त्यावेळेस मी आलो
10 फूट.
हां.
तर ती म्हणजे असं सुद्धा उभं नव्हतं राहू देत तुम्हाला, म्हणजे तिच्या 10 फूट दूर उभं राहावं लागायची, शेपूट मारणं वगैरे ते असं कंटिन्यू चालायचं ते, म्हणजे तिला ते माणूस सहनच नाही व्हायचा जवळ आलं.
अरे बापरे. हां हां, बरोबर. मग तिच्यामध्ये पण एक स्थैर्य आलं, स्टॅबिलिटी आली.
हो
बरोबर. चालेल सर, एकंदरीत अनुभव चांगला आहे तुमचा. बाकी जे दूध उत्पादक शेतकरी आहे त्यांना काय सजेशन कराल तुम्ही?
हो, त्यांनी आवश्यक म्हणजे त्यांनी वापरायला पाहिजे बिलकुल सर.
वापरायला पाहिजे.
कारण की याच्यामुळं कसं फॅट वाढल्यामुळं पैसे पण त्यांना जास्त वगैरे भेटतात समजा, आणि जनावरांची प्रकृती चांगली राहते.
ओके. बरोबर आहे याचं.
जनावर स्वस्त नाही सर, लाख लाख रुपयाला एक एक जनावर झालं आता, तर त्यांच्यासाठी एवढं करणं म्हणजे काही मोठी गोष्ट नाही.
बरोबर बरोबर. मोठी गोष्ट नाही. आपण जर बघितलं सर तर भरपूर त्याचे बेनिफिट आहे. नाव जरी मिल्क चार्जर आपण दिलं असलं तर हे ॲनिमल हेल्थ चार्जर म्हणून सुद्धा काम करतं.
हो
बरोबर आहे. त्यामुळे आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांनी फक्त दूध उत्पादन करण्यासाठी किंवा दुधावर फोकस न करता जनावरांच्या आरोग्यावर सुद्धा फोकस केला पाहिजे.
बरोबर.
जसं की आपल्या बाकी जो खर्च आहे तो मेडिसिनवर जास्त होतो, बरोबर आहे की नाही?
हो.
मग तुमचा जर मेडिसिनचा खर्च पूर्णपणे बंद होऊन जर तुम्हाला नुसतंच उत्पन्न मिळत असेल, फक्त करायचं काय आपल्याला मिल्क चार्जर द्यायचं आहे नियमित, बरोबर आहे. बाकी जे शेतकरी मित्र आहेत त्यांना तुम्ही काय सांगा? तुम्ही व्यवस्थापन बघता सर, बाकी जे युवा आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सजेशन कराल तुम्ही?
सर, सजेशन मिल्क चार्जर वापरून पहा आणि नंतर त्याचे बेनिफिट पहा.
हां, बेनिफिट घ्या. तुम्ही व्हिडिओ बघितला होता ना, मग व्हिडिओमध्ये जे तुम्ही व्हिडिओत बघितलं ते खरं ठरलं का?
हो सर, खरं ठरलं.
खरं ठरलं ना?
त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट आले सर आम्हाला,
अच्छा, म्हणजे यूट्यूबवर तुम्ही जे व्हिडिओ बघता त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट तुम्हाला अनुभवायला आलेत.
त्याच्यापेक्षा तर जास्त रिझल्ट आले.
ओके.
तुम्ही पण यांचं व्यवस्थापन बघत असाल सर, गाईचं वगैरे, तर काय सांगितलं त्यांनी, ते खरं आहे का सगळं?
हो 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 हो, बिलकुल. आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि याच्या आधी असं या टाईपचा प्रोडक्ट पाहिलेलाच नाही.
हो, पाहिलेलाच नाही मार्केटमध्ये. कधीपासून करता दूध व्यवसाय वगैरे?
दूध व्यवसाय तर बरेच वर्ष झाले, जवळपास 15 वर्षाच्या वर झालेले.
15 वर्षापासून.
हो,
असं काही तुम्ही अनुभवलं नाही प्रॉडक्ट वगैरे कुठलं?
नाही, बरेचसे वापरले पण या टाईपचा आतापर्यंत प्रोडक्ट अनुभवलाच नाही कधी.
हां, अनुभवलेलं नाही आहे.
नाही.
बरं, चला आता सर हे मिल्क चार्जर वापरताय माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
बरं, काय काय तुम्हाला काय बदल वाटतात? यांनी तर सांगितले दोघांनी, मग तुमचे ऑब्झर्वेशन्स काय आहेत?
माझे तर वाटते खूप छान छान आहे ते वापरण्यासाठी.
हो हो, हां, बरं
सगळ्यांनी वापरावं. ज्यांच्या जो म्हशी गाई आहे त्यांनी पूर्ण वापरावे, सगळ्यांनी वापरावं.
बरं,
फॅट जे डेअरीवर दूध देते त्यांनी फॅट काढून पहा की पहिला जे फॅट आणि हे वापरले काय काय.
हां, म्हणजे मिल्क चार्जर पहिले वापरून अनुभव घेतला पाहिजे सगळ्यांनी.
हां,
बरं, मग तुम्ही दुधाचं काय करता सर? कुठं असं डेअरी देता का?
नाही, घरपोच घरपोच दूध.
घरपोच. बरं, मग त्यांचे काही अनुभव आहेत का?
हां हां, त्यांचे अनुभव चांगलेच आहे.
अच्छा, म्हणजे दूध ज्यावेळेस तुम्ही आधी देत होता, आता मिल्क चार्जर वापरता, काही बदल जाणवता का त्यांना?
भरपूर सर टेस्टमध्ये फरक आहे.
भरपूर
हो,
आणि तुम्हाला सांगितलं सायसुद्धा जाड येते.
त्यांच्या काही प्रतिक्रिया वगैरे येतात का तुम्हाला दुधासाठी?
ज्यांनी एकदा घेतलं दूध ते म्हणजे आजपर्यंत
हां,
बंद करायचा विषय.
कंप्लेंट नाही त्यांची.
कंप्लेंट नाही.
कंप्लेंट आली.
कंप्लेंट नाही आली.
नाही.
आणि तुपामध्ये वास नाही येणार, काही नाही, साय घट्ट राहणार, दूध चांगलं लागणार चवीला.
हां, ओके,
हां, आणि जे दूध तपवतात घरी घेतात ते तूप खातातच, तर तुपामध्ये भरपूर हे होते, चव येते.
हो, चव येते, म्हणजे तुपाची क्वालिटी सुधारली.
हां हां, सुद्धा चांगली येते त्यांनी.
हो. तुमच्या भागातले जे शेतकरी आहेत त्यांना काय सजेशन कराल तुम्ही?
त्यांनी माझं म्हणणं आहे की हे प्रोजेक्ट वापरून पाहावे सगळ्यांनी, अनुभव घ्यावा.
अनुभव घ्यावा. सर तुमचं नाव, शॉपचं नाव आणि पत्ता सांग, मोबाईल नंबर.
सर, आपल्या दुकानचं नाव आहे नाथांजली कृषी सेवा केंद्र, डोंगरकिनी. मोबाईल नंबर आहे 9623656403.
चालेल.
आणि जेव्हा सरांचा फोन आला तेव्हा मी सरांना पहिली बकेट इथं आणून दिली होती, पोच केली होती आपण त्या हॉस्पिटलजवळ, चव्हाण हॉस्पिटलजवळ.
हो,
म्हणजे त्याच्यानंतर हे पहिले कस्टमर आहेत आपले वाशिममधले की ज्यांनी विश्वास ठेवून ते पूर्ण ताकदीनिशी वापरलं आणि त्यांनी खूप म्हणजे धन्यवादच दिले मिल्क चार्जरच्या बाबतीत.
अरे वा, अरे वा. याला चारता का मिल्क चार्जर तुम्ही?
हो, मागे चाललं होतं.
बरं, याच्यात काही बदल जाणवलेत का चारलं?
हो, बदल जाणवला.
काय काय वाटलं होतं?
वीट म्हणजे वीटवर म्हैसाला खूप फास्ट उडते.
हो का?
हो, वरच्यावर दोनदा लावते, 5 मिनिटात म्हैस काढून देते बाहेर.
बरं, किती? बरं, आणि किती वय आहे त्याचं?
आता त्याचं तरी 8 वर्षाचा आहे.
हा का? बरं, चांगलं आहे. मग तुमच्या ऑर्डर पण फॉलो करतो चांगला. <laughs> सर.
1 किलोपासून सुरुवात केली होती सर मी, तर आता 25 किलोचा पॅक आणला.
हो. हो, 25 किलोची बॅग घेऊन आलो आम्ही तुमच्यासाठी.
हो.
बरोबर बरोबर. सर, आता तुम्ही सर म्हटले की वाशिम जिल्ह्यातले पहिले युजर आहे, बरोबर की नाही?
हो सर.
मग एवढं धाडस कसं काय केलं हो तुम्ही? आपल्याकडे थोडं धाडस करायला किंवा बदल करायला वेळ लागतो.
धाडस मी पहिले घरच्या म्हशीवर प्रयोग करून पाहिला, त्यानंतर मग ही गाय आली, ह्या दोन म्हशी आल्या आणि ते तुम्ही पहा नाही त्यांचं म्हणजे कलर पहा, त्यांची हेल्थ पहा, एकदम बेस्ट.
हो. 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 बरं, चालेल. एकंदरीत खूप छान अनुभव आहे तुमचा.
खूप छान अनुभव आहे सर.
चालेल, धन्यवाद.